Maha Krushidarshanमध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांना सरकारकडून मोठा दिलासा, Pik Vima संदर्भात 2 महत्त्वाचे निर्णय. पाहूया सविस्तर माहिती. राज्यातील Pik Vima योजनेच्या अंमलबजावणीमधील अडीअडचणी दूर करणे, ही योजना अधिक प्रभावी पद्धतीने राबवणे अथवा शेतकऱ्यांना थेट लाभ मिळवून देणाऱ्या अन्य पर्यायांचा विचार करण्यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या दालनात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीच्या सुरुवातीला चालू हंगामातील पीक विम्याचा आढावा घेण्यात आला. तसेच आधार लिंक आणि इतर कारणांमुळे पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या नावांच्या याद्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर लावण्याची सूचना कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केली. Pik Vima योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्यासाठी तसेच इतर पर्यायांचा विचार करण्यासाठी समिती नियुक्त करण्याचा निर्णय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. पिकांच्या नुकसानीनंतर शेतकरी या योजनेसाठी अर्ज तर करतात, मात्र एकदा पीक विम्यासाठी अर्ज केल्यानंतर त्यांच्या अर्जाच्या स्थितीबाबत त्यांना माहिती सांगणारे कोणीच नसते. शेतकऱ्यांची हीच अडचण लक्षात घेऊन केंद्रीय कृषी मंत्रालयाने शेतकऱ्यांसाठी 14447 हा टोल फ्री क्रमांक जारी करत शेतकरी रक्षक हेल्पलाईन सुरू केली आहे. देशातील कोणत्याही भागातील शेतकऱ्यांना एका कॉलवर आपल्या पीक विम्याच्या दाव्याची स्थिती जाणून घेता येणार आहे. तसेच आपल्या अर्जाबाबतच्या शंकांचे निरसन शेतकऱ्यांना घर बसल्या करता येणार आहे.